नमस्कार सर्व भावी अधिकारी मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं आपल्या लाडक्या एज्युकेशन चॅनलमध्ये, KBS MPSC UPSC academy coaching centre, Kokrud, राजमार्ग यशाचा. नगररचना मूल्यनिर्धारण जाहिरात आलेली आहे. गट प गट बची पदभरती आहे, सरळ सेवा भरती आहे. चला, सविस्तर ही पाहूया. जाहिरात काय आहे, डिटेलिंग काय आहे, पात्रता, वयोमर्यादा, सर्व डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला पाहूया ही महत्त्वपूर्ण जाहिरात. महाराष्ट्र शासन नगररचना आणि मूल्यनिर्धारण विभाग याची जाहिरात निघालेली आहे मित्रांनो. सहाय्यक संचालक जाहिरात आहे. याच्यामध्ये नगररचना आणि मूल्यनिर्धारण विभागातील जागा निघालेल्या आहेत. याच्यामध्ये पदं बघा. रचना सहाय्यक एक पद आहे गट बचं, उच्च श्रेणी लघुलेखक आहे, निम्न श्रेणी लघुलेखक आहे. ही गट ब मधील पदभरती आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, सरळ सेवेनं ही जाहिरात भरण्यात येणार आहे. याच्यामध्ये नगररचना मूल्यनिर्धारणमधील राज्यस्तरीय गट ब मधील रचना सहाय्यक, उच्च श्रेणी लघुलेखक आणि निम्न श्रेणी लघुलेखक एकाच वेळी या सगळी पदे भरण्यात येणार आहेत. याच्यामध्ये जाहिरात सविस्तर प्रसिद्ध होणे आवश्यक आहे. त्यामुळं ही जाहिरात आता आपल्याला 27/7/2024 म्हणजे आजच सगळ्या ह्याच्यामध्ये पेपरमध्ये ही जाहिरात प्रसिद्ध होईल. ठीक आहे. तीन प्रतीत पुरवण्यात येणार आहे, मराठी, इंग्रजी आणि उर्दूमध्ये. अशा तिन्ही भाषेमध्ये ही जाहिरात आपल्याकडे येणार आहे. आता याच्यामध्ये बघा, आपल्याला ही आज येईल ही जाहिरात संपूर्ण तुम्हाला दिसेलच. PDF त्याची आपण आणखी अजून टाकणार आहोत. आता याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची बातमी जी मला द्यायची आहे या जाहिरातीमध्ये ती ही आहे की या जागा कशा कशा आहेत आणि कुठल्या कुठल्या विभागामध्ये या जागा भरण्यात येणार आहेत. तर याच्यामध्ये पुणे आहे, कोकण आहे, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती या विभागातील रचना सहाय्यक, उच्च श्रेणी लघुलेखक आणि निम्न श्रेणी लघुलेखक या तीन पदासाठी भरायच्या आहेत. मग आता याच्यामध्ये एकूण पदे किती आहेत? तर 261 पदे आहेत. 261 पदांकरिता ही परीक्षा घेण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला इथं जागा नाही आहे, तुम्हाला तपशील दिलेला आहे, पदसंख्या कशी आहे ती. रचना सहाय्यकसाठी एकूण 261 पदे, ज्याच्यामध्ये तुम्हाला पदसंख्या इथं टोटल दिलेली आहे बघा. ही रचना सहाय्यकसाठी आहे मित्रांनो, ठीक आहे. त्याच्यानंतर उच्च श्रेणी लघुलेखकसाठी 9 पदे आहेत, निम्न श्रेणी लघुलेखकसाठी 19 पदे आहेत आणि अंधत्व अल्पदृष्टी असणाऱ्यांसाठी एक पद आहे, अनाथांसाठी जागा नाही आहे. तर अशा प्रकारची ही जाहिरात आहे. अशी एकूण 290 पदांसाठी ही जाहिरात आपल्याला प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो. आता याच्यामध्ये तुम्हाला राखीव, अराखीव आहे, समांतर आरक्षण आहे आणि प्रत्येक संवर्गामध्ये भरायच्या ह्या जागा आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या संवर्गानुसार ह्या जागा भरण्यात येणार आहेत.
अर्ज सादर करण्याचा कालावधी 30 जुलैपासून ते 29 ऑगस्टपर्यंत असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन परीक्षेचं शुल्क भरण्यासाठी 30 ऑगस्ट 12 वाजेपर्यंत ही तुम्हाला मुदत संध्याकाळी देण्यात येणार आहे. ठीक आहे. आता ऑनलाईन परीक्षेचा दिनांक हा तुम्हाला संकेतस्थळावर सूचना प्रसिद्ध झाल्यानंतर देण्यातच येणार आहे. आता ही ज्यावेळी जाहिरात येईल त्या जाहिरातीमध्ये तुम्हाला फॉर्म भरण्याची तारीख, अंतिम फॉर्म भरण्याची तारीख ही जी आत्ता मी सांगितली तीच असणार आहे. आणि परीक्षेची तारीख मात्र त्यांचं प्रसिद्धीपत्रक आल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला कळेलच. तुम्हाला शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे बघा. रचना सहाय्यकसाठी तुम्हाला स्थापत्य अभियांत्रिकी किंवा स्थापत्य आणि ग्रामीण अभियांत्रिकी किंवा नागरी व ग्रामीण अभियांत्रिकी किंवा वास्तुशास्त्र किंवा बांधकाम तंत्रज्ञान यामधील तुम्हाला मान्यताप्राप्त संस्थेची 3 वर्षाची पदवी लागणार आहे किंवा त्या संबंधित तत्सम त्याच पद्धतीची शैक्षणिक अर्हता असणे आवश्यक आहे मित्रांनो. त्याच्यानंतर उच्च श्रेणी लघुलेखकसाठी तुम्हाला माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे 12वी तुम्हाला उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये लघुलेखनाचा वेग 120 शब्द प्रति मिनिट असा असला पाहिजे. ज्याच्यामध्ये इंग्रजी टंकलेखनाचा वेग 40 शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखनाचा वेग 30 शब्द प्रति मिनिट या अर्हतेसह शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र ही अर्हता धारण करणे आवश्यक आहे. वाणिज्य प्रमाणपत्रसुद्धा तुम्हाला असणं आवश्यक आहे. निम्नश्रेणी लघुलेखकसाठी बघा, माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर लघुलेखनाचा वेग किमान 100 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी लघु टंकलेखनाचा 40 शब्द प्रति मिनिट किंवा मग मराठी टंकलेखनाचा 30 शब्द प्रति मिनिट अशा प्रकारचं अर्हता सोबतच शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र ही अर्हता धारण करणे आवश्यक आहे. प्रस्तुत जाहिरात ही वर अर्ज सादर करण्यासाठी विहित केलेल्या अंतिम दिनांकामध्ये उमेदवाराने संबंधित किमान शैक्षणिक अर्हता प्राप्त करणे आवश्यक आहे. आता वयोमर्यादा बघा. याच्यामध्ये किमान 18 वर्ष पूर्ण असावेत किंवा जास्तीत जास्त 38 वर्षापेक्षा जास्त वय तुमचं नसलं पाहिजे. त्या दरम्यानच तुम्हाला वयोमर्यादा असली पाहिजे. त्याच्यानंतर मागासवर्गीय असतील, खेळाडू असतील, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यामध्ये असतील किंवा SEBCमध्ये असतील तर त्यांच्यासाठी 5 वर्ष वयोमर्यादा शिथिल केलेली आहे मित्रांनो. म्हणजे 8 आणि 5 14, 44 वर्ष किंवा 45 वर्ष अशा प्रकारची मर्यादा तुम्हाला वयोमर्यादा राहणार त्याच्यामध्ये आहे. जर अराखीव खुला प्रवर्ग असेल तर तुम्हाला परीक्षा फी 1000 असणार आहे आणि जर तुम्ही राखीव प्रवर्गामध्ये मोडत असाल तर तुमच्यासाठी 900 रुपये हा शुल्क असणार आहे मित्रांनो. अशी सविस्तर जाहिरात आणि या संकेतस्थळावर सुद्धा नगर रचना आणि जे तुमचं मंत्रालय आहे मूल्यनिर्धारण याच्यामध्ये तुम्हाला याच्यावरती सुद्धा ती जाहिरात आता पाहायला मिळेलच. आज जाहिरात पडेल, पण या जाहिरातीमध्ये तुम्हाला सविस्तर मी सगळी माहिती सांगितलेली आहे, हीच तुम्हाला ती आता त्याच्यामध्ये असणार आहे. तर अशा पद्धतीने आहे, तुम्ही फॉर्म भरू शकताय. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्लेलिस्टमध्ये जाऊन उर्वरित व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. धन्यवाद.